आज मोहन खूप उशिराने ऑफिसमधून आला होता. किचनमधून काहीतरी आवाज येत होता, त्यामुळे त्याने किचनमध्ये जाऊन बघितलं तर त्याला दिसलं की त्याची आई भांडी घासत आहे. त्याला माहीत होतं की त्याच्या आईचे गुडघे आणि कंबर दुखते, तरी पण आई भांडी का घासते आहे हा प्रश्न त्याच्यापुढे उभा राहिला होता. जानेवारीचा महिना होता आणि शिवाय थंडी पण खूप वाजत होती. तो तसाच त्याच्या बेडरूममध्ये गेला. त्याने त्याची बॅग खाली ठेवली आणि नंतर तो बाथरूममध्ये गेला. गिझर ऑन केला आणि त्याने हातपाय तोंड धुतले. त्यानंतर मोहनने त्याच्या बायकोकडे पाहिलं तर त्याची बायको अंगावर ब्लँकेट घेऊन मस्तपैकी टीव्ही पाहत होती. मोहनची बायको स्वाती खूप सुंदर होती, पण एक नंबरची कामचुकार, लोभी आणि रागीट होती. तिला तिचा नवरा खोलीत आलाय हे सुद्धा तिला माहीत नव्हते. एवढी त्या टीव्हीमध्ये दंग झाली होती. मोहन टीव्ही पुढे जाऊन उभा राहिला तेव्हा स्वाती पटकन उठली आणि त्याला म्हणाली की, आहो, तुम्ही कधी आलात? आज तर तुम्ही येण्यासाठी खूप उशीर केला. मोहनने फक्त तिच्याकडे पाहिलं आणि तो कपडे बदलू लागला आणि पाठीमागून प्रेमाने येऊन स्वातीने मोहनला मिठी मारली. स्वाती त्याला लाडातच येऊन म्हणाली की, तुम्हाला माहीत आहे का मी किती वेळापासून तुमची वाट पाहत आहे. मोहन तिला म्हणाला की, तू का माझी वाट पाहत आहेस? स्वाती लाजत म्हणाली की, अहो, तुम्हाला कळत नाही का मी काय बोलत आहे? मोहन म्हणाला, ठीक आहे, मला कळाले, पण बाहेर खूप थंडी आहे, मला आता चहा पिऊ वाटत आहे, माझ्यासाठी चहा बनव. अहो, ही कामवाली 15 दिवसाची सुट्टी घेऊन तिच्या गावाकडे गेली आहे, कारण तिच्या नातेवाईकांमध्ये कोणीतरी एक्सपायर झाला आहे. हे बघा, माझ्याकडून तर हे काम होणार नाही, या कामासाठी तुम्हाला काहीतरी करावं लागेल. त्यानंतर मोहन स्वातीला म्हणाला की, स्वाती, आई कुठे आहे? स्वाती म्हणाली की, मलाही माहीत नाही, त्या माझ्यासोबत जास्त बोलतच नाहीत आणि शिवाय माझ्याकडे त्यांचं फालतू बोलणं ऐकण्यासाठी टाईमसुद्धा नसतो. मोहन विचार करू लागला की ही तर सून आहे, त्यामुळे आईचं बोलणं तिला फालतूच वाटणार आहे, पण मी मुलगा असूनसुद्धा तिचं बोलणं ऐकून घेत नाही. मी चांगला मुलगा होऊ शकलो नाही. बाबाला जाऊन 15 वर्ष झाले आहेत, तेव्हापासून आईने तिचं दुःख स्वतःमध्ये सामावून घेतलं आहे आणि तेव्हापासून ती शांत झाली आहे.
जेव्हा त्यांचे वडील वारले तेव्हा हा मोहन 10 वर्षाचा होता. पण त्याच्या आईने कधीच त्याला कशाची कमी होऊ दिली नाही. 10 एकर शेती एकट्या आईने सांभाळली होती. आई एकटी सगळं सांभाळते हे चुलत्यांना सहन झालं नाही. ही एक बाई असूनही पुरुषाची बरोबरी करत आहे हे त्यांना सहन झाले नाही. आई कधीच कोणापुढे तिचं तोंड खोलत नव्हती. प्रत्येक परिस्थितीला ती हसून सामोरे जात होती आणि चुलत्यांनी आईला त्रास देण्याचा कोणताच मौका सोडला नाही. पण मोहनच्या आईने खूप शांतपणे सगळं हँडल केलं होतं. त्याची आई स्वातीविषयी त्याला काहीच म्हणत नव्हती, कारण आईला स्वातीचा स्वभाव पूर्णपणे माहीत होता. जेव्हा पण मोहन आईला काही विचारत असायचा तेव्हा आई फक्त हसायची आणि काहीच बोलत नसायची. पण आज तो त्याच्या पायावर उभा आहे तरी पण तो आईसाठी काही करू शकत नव्हता. त्याला माहीत होतं की स्वाती खूप भांडण करते. तिच्यासोबत भांडण करणे म्हणजे मोहनला वाटत होतं की दगडावर डोकं आदळल्यासारखं आहे. जेव्हा मोहन किचनमध्ये आला तेव्हा त्याने पाहिलं की आईने भांडी घासून त्याच्यासाठी चहासुद्धा ठेवला आहे. एवढेच नाही तर मोहनसाठी त्याच्या आईने त्याला पिण्यासाठी गरम पाणीसुद्धा करून ठेवले होतं. मोहन आईला काहीही न बोलता शांतपणे पाणी पिऊ लागला. आज मोहनने आईला तू कशी आहे, बरी आहे का याबद्दल काहीच विचारलं नाही. तो किचनमध्ये उभा राहून स्वातीला मोठमोठ्याने आवाज देऊ लागला, स्वाती, ए स्वाती, लवकर बाहेर ये. स्वाती पटकन बाहेर येऊन उभा राहिली. मोहन त्याच्या आईकडे बघत म्हणाला की ही म्हातारी पूर्ण सोसायटीमध्ये मला बदनाम करण्याच्या मागे लागली आहे. मोहन एकदम मोठ्या आवाजात म्हणाला. स्वाती आश्चर्याने मोहनकडे पाहू लागली. स्वाती म्हणाली की काय झालं आहे? मोहनचं बोलणं ऐकून तर त्याच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली होती. त्याच्या आईचे हातपाय थरथर कापू लागले. तो म्हणाला की अगं स्वाती, ती आता येताना मला एक बाहेर काकू भेटली. ती मला म्हणत होती की तुम्ही तर तुमच्या आईला घरची नोकराणी बनवून ठेवलं आहे. अगं कालच आपली कामवाली बाहेर गेली आहे तर लगेचच बाहेर चर्चा सुरू झाली आहे की मोहनने त्याच्या आईला घराची मोलकरणी बनवून ठेवली आहे. हे ऐकल्यानंतर स्वाती मोहनला रागात म्हणाली की अहो, तुम्हाला खूप उशिरा कळलं की मी तर त्यांच्यासाठी तुम्हाला किती वेळा सांगितलं की आपण वेगळं राहू, पण तुम्ही तर माझं काहीच ऐकून घेत नाही. मोहनच्या आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
त्याची आई काहीच न बोलता डोळ्यात अश्रू घेऊन जड पावलांनी त्यांच्या खोलीमध्ये निघून गेल्या. त्यानंतर मोहन स्वातीला म्हणाला की, हे बघ स्वाती, आज जेवण तू बनव, या बाईकडून कोणतंच काम करून घेऊ नको. स्वातीने पण तिच्या मनात नसताना तिने वाकडा तिकडा स्वयंपाक बनवला. त्यानंतर स्वाती तिचा आणि मोहनचं जेवण घेऊन खोलीमध्ये गेली. त्यानंतर मोहन गंभीर स्वरामध्ये म्हणाला की, आईला जेवण नेऊन दिलं का? स्वाती त्याला म्हणाली की, मी जेवण बनवून ठेवलं आहे, त्या त्यांच्या हाताने घेऊन खातील, तुम्ही आईची एवढी काळजी करू नका. आता फक्त आपण आईपासून कसं वेगळं राहायचं याचा विचार करू. मोहन स्वातीला म्हणाला की, स्वाती, तुझं डोकं खराब आहे का गं? हे घर, जमीन, प्रॉपर्टी सगळं आईच्या नावावर आहे. जर तू वेगळं राहण्याचा विचार केला तर हे सगळं आपल्या हातचं निघून जाईल. पण स्वाती त्याला म्हणाली की, अहो, तुमची आई तुमच्यावर खूप प्रेम करते, तुमची आई असं कधीच करू शकणार नाही. अगं स्वाती, वेडी आहेस का? सगळे नातेवाईक यावर टपले आहेत की आपण कधी आईला या घरातून बाहेर काढू आणि मग ते आपल्या आईला जवळ करून सगळी प्रॉपर्टी ते त्यांच्या नावावर करून घेतील. त्यामुळे स्वाती, मी काय सांगतो ते ऐक. आपल्या फायद्यासाठी आईसोबत चांगलं वागण्याचा प्रयत्न कर. देखाव्यासाठी तरी तू आईवर प्रेम करते हे तर दाखवू शकतेस. आईला बाहेर काही जाऊन सांगण्याचा कोणताच मोका सोडू नकोस. तू बघ, एक ना एक दिवस तुझा हा देखावा आपल्याला खूप उपयोगी पडेल. खरं तर स्वाती खूप लालसी स्वभावाची होती, त्यामुळे मोहन काय म्हणत आहे तिला लगेचच समजलं आणि मग ती नंतर शांतपणे विचार करू लागली. मोहन तिला म्हणाला की, अगं स्वाती, तू जेवण कर, मी जरा येतो, मी आईला जेवण देऊन येतो, नाहीतर आई अजून बाहेर जाऊन आपल्याबद्दल काहीतरी सांगेल तर मग आपली खूप बदनामी होईल. त्यानंतर मोहन किचनमध्ये गेला. त्याने भाजी गरम केली आणि भाकर आणि भाजी घेऊन तो त्याच्या आईच्या खोलीमध्ये गेला. मोहनची आई जेवण खूप थोडंसंच करत होती, त्यामुळे त्यांच्या शरीरात अशक्तपणा आला होता. पण आज मोहन जो वागला त्यामुळे त्यांचं मन खूपच दुखावलं होतं. तो आईच्या खोलीत गेला तर आईच्या खोलीची मधली लाईट बंद होती. त्यालाही माहीत होतं की आई खोलीमध्ये झोपली नसेल, ती लाईट बंद करून रडत असेल. तो विचार करतो की माझ्यामुळे आईला आज खूप त्रास झाला असेल, कारण त्यांच्या शांत स्वभावाच्या मुलाने त्यांच्या मनाला लागेल असं काहीतरी बोलला होता. मोहनने लाईट लावली आणि तो आईला म्हणाला की, आई, मी तुझ्यासाठी जेवण आणलं आहे, तू जेवण करायला उठ ना. त्याची आई म्हणाली की, बाळा, मला भूक नाही. तुम्ही दोघं जेवण करा, मला आता झोप लागली आहे. त्यानंतर मोहनने जेवणाचं ताट टेबलवर ठेवलं आणि तो आईच्या पायावर डोकं ठेवून खूप रडायला लागला. मोहनची आई गोंधळून उठते आणि म्हणाली की, अरे अरे मोहन बाळा, काय झालं आहे? त्यानंतर तो जड आवाजात म्हणाला की, आई मला माफ कर, तुला या थंडीपासून वाचवण्यासाठी मला हा उपाय करावा लागला. आई, तुझा मुलगा खूप वाईट आहे. आई, स्वाती आई आणि मुलाचं नातं कधीच समजू शकणार नाही, पण हा जेव्हा ती आई होईल तेव्हा तिला नक्कीच आई आणि मुलाचं नातं समजेल. आई, मला माहीत आहे माझी मजबुरी तुला नक्कीच समजत असेल. मला या तुझ्या या वयात तुला कोण अपशब्द बोललेलं किंवा तुझ्याबद्दल वाईट बोललेले मला सहन होणार नाही. आई उठ, जेवण कर. तू नाही जेवली तर मी पण जेवणार नाही. आणि मला माहीत आहे तू घरातल्या गोष्टी बाहेर कुठे सांगत नाही. त्यानंतर त्याची आई आणि मोहन दोघे पण जेवू लागले. मोहन आईला सांगू लागला की त्याचा कसा प्लॅन आहे आणि स्वातीला कसं त्याने लालच दाखवलं हे सगळं आईला सांगितलं. त्याने आज खूप प्रेमाने आईला जेवण भरवलं. त्यानंतर त्याची आई त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाली की, माझा मुलगा माझी किती काळजी करतो, कारण तुला माहीत आहे की तुझी बायको तिला किती पण सांगितलं तरी ती ऐकणार नाही, त्यामुळे तू हा उपाय फक्त माझ्यासाठी काढला आहे. डोळ्यात अश्रू घेऊन मोहन हा विचार करत होता की आईचा आशीर्वाद, आईची साथ, आईची सावली या जगामध्ये सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे. हे देवा, माझ्या आईचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे. त्यानंतर मोहन आईला गुड नाईट म्हणून तो त्याच्या खोलीमध्ये निघून गेला. तोपर्यंत स्वाती जेवण करून झोपली होती. त्यानंतर मोहनने जेवणाचं ताट वगैरे उचलून ठेवलं आणि तो पण शांत झोपी गेला तो होता. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी स्वाती पहिल्यांदा लवकर उठून घरातली काम करत होती. मोहनची आई काम करण्यासाठी किचनमध्ये येत होती, पण स्वाती त्यांना प्रेमाने सांगत होती की, आई आजपासून तुम्ही फक्त बसायचं, मी सगळं काम करणार. आणि आता तुमचं वय झालं आहे, वयामुळे तुम्ही काम नाही केलं पाहिजे. तुम्ही तर फक्त आता सुनाच्या हातचं आयतं खायचं. आणि आज पहिल्यांदा स्वातीच्या तोंडून हे शब्द ऐकून मोहनच्या आईला खूप आनंद झाला. एक वेळेस त्यांना वाटलं की हे स्वप्नच आहे, परंतु लालचमुळे का होईना पण स्वाती आपली सेवा करते हे पाहून त्यांना छान वाटलं. सकाळच्या वेळी जेव्हा मोहन उठला तेव्हा त्याने पाहिलं की स्वाती काम करत होती.
तो आज खूप खुश होऊन मोहन ऑफिसला गेला आणि जेव्हा तो ऑफिसवरून घरी आला तर त्याने पाहिलं की आई मस्तपैकी बेडवर झोपून टीव्ही पाहत होती आणि स्वाती किचनमध्ये काम करत होती. आणि तो मनातल्या मनात विचार करतो की माझा प्लॅन सक्सेस झाला. त्यानंतर तो आईपाशी गेला आणि आईसोबत गप्पा मारू लागला आणि इकडे स्वातीला वाटू लागले की मोहन त्याच्या फायद्यासाठीच आईसोबत एवढ्या गप्पा मारत आहे. तिच्या मनात दुसरं काहीच आलं नाही की हे खरोखरच आई आणि मुलाचे प्रेम आहे, त्यामुळे ते गप्पा मारत आहेत. आणि खऱ्या अर्थाने मोहनची आई पण आता समाधानी झाली होती. तर मग आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.